Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शिंदेसेनेच्या सुहास बाबरांना रोखण्यासाठी भाजपनं दिला वैभव पाटलांना प्रवेश. खानापूर मतदारसंघात पहा काय सुरू आहे राजकारण. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर 4च दिवसात त्यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली. अनेक जण इच्छुक असताना वैभव पाटील यांना संधी देऊन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्यावर मर्जी असल्याचं दाखवून दिलं. आमदार सुहास बाबर यांचे भाजपमधील सर्व नेत्यांची सलोख्याचे संबंध असताना देखील त्यांनी मित्रत्व, सलोखा आणि राजकीय प्रभाव यामध्ये गल्लत होऊ दिले नाही. भाजपचा राजकीय प्रभाव वाढला जावा यासाठी वैभव पाटील यांना पक्षामध्ये घेऊन 4च दिवसात त्यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली. खानापूर तालुक्यातून आता आमदार सुहास बाबर हे पदसिद्ध तर वैभव पाटील हे भाजपचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा नियोजन समितीत काम करतील. वास्तविक जिल्ह्यात अनेक नेते कार्यरत असताना वैभव पाटील यांना संधी देऊन पालकमंत्री चंद्रकांत दादांनी पाटील गटाला ताकद दिली आहे. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे विटा नगरपालिका निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर बाबर गटाला विटा शहरात मिळालेलं मताधिक्य यामुळे बाबर गट चांगलाच रिचार्ज झाला. यावेळी विटा नगरपालिका ही पाटील गटाकडून खेचून आपल्या गटाकडे वळवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते कामाला लागले. पाटील गटाचे अनेक नगरसेवक सध्या बाबर गटात आले, त्यामुळे पाटील गट देखील काही दिवसांपासून अस्वस्थ होता. याचाच फायदा घेत बाबर गटाने सध्या विटा नगरपालिकेची तयारी सुरू केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विटा नगरपालिकेवर असणारी पाटील गटाची एकाती सत्ता उलथवून लावण्यासाठी आडाखे बांधले जातात. विधानसभेला मिळालेल्या यशानं बाबर गट चांगलाच रिचार्ज झाला.
दुसरीकडे मात्र पाटील गट ढासळत असताना तो देखील बाबर गटाला फाईट देत होता. सध्या वैभव पाटील यांनी आता भाजपचा झेंडा हाती घेतलाय. सत्ताधारी पक्षात जाऊन बसण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्यामुळं विटा शहरातील देखील राजकारण वेगळ्या वळणावर आलंय. पूर्वीपासून विट्यातील भाजपचा असणारा एक गट शिवसेनेच्या शिंदे गटात आहे. मात्र वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांची मोठी गोची झाली आहे. एकीकडे भाजप आणि दुसरीकडे शिंदे यांची शिवसेना, हे महायुतीतील दोन्ही पक्ष असले तरी स्थानिक लेवलला इथं बाबर विरुद्ध पाटील अशीच लढत आहे. त्यातच आता वैभव पाटील हे भाजपमध्ये गेल्यानं वरिष्ठ पातळीवरून सुहास बाबर यांना फाईट देण्यासाठी काय आदेश येतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. मात्र या मतदारसंघातील परिस्थिती पाहिली तर इथलं राजकारण हे पक्षावरती नसून व्यक्तिकेंद्रित राजकारण असल्याचा यापूर्वीचा इतिहास आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघातील यापुढील राजकारण आता कसं असणार हे देखील पाहावं लागणार आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.